लोकसभा मतदारसंघाची निवडणूक याची प्रचाराची मोहीम सुरू आहे आणि आज आपल्यापुढे या मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय विशालदादा पाटील यांनी आपली बाजू मांडली निवडणुकीत पहिली पायरी तिकीट मिळवायची पहिल्या पायरीवर काय झालं ते अतिशय स्पष्टपणे त्यांनी तुमच्या समोर मांडलंय राजकारण किती अवघड असत याची खरी परिस्थिती तुम्हाला आज आली असेल ते तिकीट मिळवण्यापासून धावपेत सुरू झाले ते आज बिनिराळे प्रांतांचे मुख्यमंत्री आणून आरोप करेपर्यंत हे धावपेत सुरू आहे मला हे कळत नाही भाजपला सुद्धा काही लॉजिक कळतं का नाही मला अशा काय एका अतिशय कमी किमतीच्या खासदारासाठी एवढी मोठी ताकद आहे भाजप कशासाठी लावतोय भाजप लावत नाही एकटा फसणवीस लावतोय दुसरे कुणी लावत नाही काय अडकलंय की मी सुद्धा बरंच थोडायचा प्रयत्न केला पण काय मला सापडत आणि म्हणून या निवडणुकीत फक्त एक निकाल नाही घ्यायचा दोन दोन निकाल घ्यायचे एक तर आमच्या समोर असणाऱ्या भाजपचे उमेदवार संजय काका यांना आता पुन्हा ह्या तालुक्यात पाय ठेवायची संधी मिळू नये जबाबदारी तुम्ही घ्यायचे आणि त्याचबरोबर बरोबर तसंनीच कुणा इथे काम आहे याची जबाबदारी मी साधारण पंचवीस वर्षापूर्वी असं समजत होतो की भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे भाजपमध्ये खोट बोललं जात नाही असा माझा चुकीचा समज होता त्या समजाच उत्तर आता मिळायला खोट्याशिवाय दुसरं काय बोलतच नाही एखादा माणूस आयुष्यात पण करतो की या बाजूला जाणार नाही किंवा अमुक पदार्थ खाणार नाही किंवा या देवाला इतके वेळा पाया पडेल वगैरे काही पण असतात ह्यांचं पण आहे मी खरं कधी बोलणारच नाही अशी परिस्थिती झाली गेली दहा वर्ष भाजपची सत्ता या देशात आहे अनेक अपेक्षा लोकांच्या खुल्या होत्या की आता आमच्या जीवनात आम्हाला बदल होईल बदल झाला पण कोणता बदल झाला हा संपूर्ण जिल्हा शेतीमुळे आहे शेतकऱ्याचं आयुष्य आज पूर्णपणे धोक्यात आलंय शेती पूर्ण तोक्यात गेली आहे आज एकही तरुण शेती करावी या विचारात सामील नाही हे कशाचं लक्षात आहे अतिशय चुकीचे धोरण राबवल्यामुळं हे तरुण शेतीपासून लांब गेले दुसरं कुठेही नोकरी मिळेल ना शेती फायद्यात नाही शेती तोट्यात चालली आहे ते भांडवलपूर शेतीत चाललं उद्योगधंदेही ना व्यापारही ना या पेठेत अनेक अनेक वर्ष काम केलेले व्यापारी बसले माझी कधीतरी चर्चा होते त्यांचं म्हणणं हेच आहे गेल्या तीन चार वर्षापासून पेटेल धुराड फार कमी कमी होत आली दिवसेंदिवस कमी होत चालली लोकांची क्रयशक्ती कमी झाली आहे ज्याला पर्चेसिंग पॉवर म्हणतात ती लोकांची पर्चेसिंग पॉवर कमी कमी होत चालली त्याचं कारण असं की महागाई सगळ्या बाजूनी उडकली आणि महागाई कशामुळे उडकली जीएसटी नावाचा टॅक्स जो हो लावला त्याच्यावर ही बीजेपी शासन चालले काही लोकांना असं वाटतं मला बोलली काही लोक काही योजना काढल्या चांगल्या काढल्या योजना लोकांना फायदा व्हायला लागला कुठला आला पैसा, पैसा, की गेला पैसा? गेला। हा गेला। पैसा जीएसटी तुमच्या खिसात गेलेला पैसा हा या भाजपच्या प्रचारासाठी वापरला गेला आणि त्याच्यातून हा भाजप पक्ष उभा राहिला आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने जी संधी आपल्याला प्राप्त झाली त्याच्यात आपण अतिशय काळजीपूर्वक मतदानाच्या दृष्टीने आपलं कर्तव्य करणं अत्यंत गरजेचं आहे पुन्हा ही संधी येईल का नाही शंकाय म्हणून आपण राहिलेले पाच सहा दिवस सुद्धा आपल्या मित्रमंडळी नातेवाईक आपल्या शेजार बाजाऱ्यांना या मतदानाचं महत्व सांगा शंभर टक्के मतदान प्रत्येक गावात झालं पाहिजे असं आव्हान सकाळपासून किंवा या सगळ्या प्रचार मोहिमेत गेले पंधरा दिवस करतोय आपण त्याच पद्धतीने हे मतदान शंभर टक्के घडवून आणण्याचा प्रयत्न करा टक्केवारी वाढली किती वाढलेली टक्केवारी आपल्या फायद्याची आहे हे नक्की आणि म्हणून मला असं सांगायचं आहे की या पुढच्या काळात आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य बदलण्यासाठी आणि तरुण पिढीला नवीन संधी मिळवण्यासाठी आपण हे सत्तांतर करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे एक कोटी नोकरा निर्माण करू दर वर्षाला अशी बोलखना केली होती एक कोटी नाही एक लाख पण झालेला आहे आणि एक प्रयोग केला ते अग्निवेद अतिशय धोक्याची नोकरी सध्याच्या काळात त्या आर्मीची नोकरी त्याच्यात सुद्धा चार वर्षांनी घराकडे जायची योजना काढली मोठ्या मुश्किलीने त्या नोकरीत समाविष्ट होणारी माणसं मिळतात देशालाही गरज आहे पण यांना या ग्रामीण भागाचं नुकसान येतोपर्सं करायचं आहे हा एकच भाग यातला सगळ्यात महत्वाचा आहे बंधू एक उदाहरण तुम्हाला सांगतो मुद्दाम एक सहा महिन्यापूर्वी केंद्र शासनाने एक डिक्लेरेशन दिलं संपूर्ण देशभर दूध उत्पादन वाढवलं जाणार आहे आणि तो धंदा तरुणांसाठी एक अतिशय नामी संधी आलेली आहे काही शेतकऱ्यांनी तरुणांनी सुद्धा दुसरं काहीच नाही राहिलेलं ते तू धंद्याने मागायला लागले काही इलाज नव्हता आणि कर्ज मिळवली गोठे उभे केले जनावरं घेतली त्या काळात महागाई झाली होती मागायची जनावरं घेतली दूध उत्पादन सुरू झालं दूध वाढायला लागलं आणि अतिशय कष्टामुळं त्या धंद्यात दोन पैसे राहायला ते या भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलं आणि त्यांनी ताबडतोब दुधाचे दर कमी केले दहा रुपयांनी दुधाचे दर कमी झाले ते कमी झाल्यावर ज्यांनी जनावरं घेतली होती ते हवा दिले आता एवढी लाखो रुपये जनावरं हे लाखो रुपयाची इन्व्हेस्टमेंट केलेली ही सगळी धोक्यात येणार मला सुद्धा काही लोक भेटली मी मुंबईला त्याच्यानंतर गेलो होतो त्यावेळेला चौकशी केली के की कशासाठी कमी केलं तर नाही त्याचं रिस्ट्रक्चरिंग करायचं आहे कशाला रिस्ट्रक्चरिंग म्हटलं खाली स्ट्रक्चरच पडायला लागले सगळ्यांना रिस्ट्रक्चरिंग कशाला करत काही उत्तर नव्हतं हे मुद्दाम केलं तुम्हाला यांची ओळख किती आहे मला माहीत नाही पण यांच्या नाड्या बघून बघून आम्हाला सवय झाली यांची जी प्रवृत्ती आहे ती या देशातील ग्रामीण भाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाला पाहिजे त्याला कारण बरीच आहेत आणि जुने आहेत कारण का त्यामुळं या भागातील लोकांनी लाचारीने जीवन जगण्याची पाळी घ्यावी अशा पद्धतीचं विचार हा या पक्षाचा आहे तो आता विचार आपण थांबवला पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करू इच्छितो की आपल्या दैनंदिन व्यवहारातून वेळ काढणं कठीण असतं मला माहिती आहे परंतु हे काम अतिशय महत्वाचं आहे या कामातला काही भाग जर आता राहिला तर याचा पश्चाताप आपल्याला धरेश्वर राहणार नाही म्हणून पहिल्यांदा ना हे काम करा येत्या पाच सहा दिवसात अनेक मतदार तयार करा त्या मतदारांना तयार करून मतदार करून घ्या हे आपलं कर्तव्य आपण पार पाडावं ही अंतिम विनंती मी आपल्याला करतोय